अवघ्या 5 तासात पिंपळगाव पोलिसांनी आवळल्या 4 आरोपींच्या मुसक्या, मारहाण करत 3.5 लाखांची केली होती लूट. पोलीस ठाण्याच्या हद्दीत लोणवाडी परिसरात एका मोटरसायकल चालकाला अडवून त्याला मारहाण करत त्याच्यापासून जवळपास 3.5 लाखाची लूट करत जबर चोरी करणाऱ्या 4 आरोपींच्या मुसक्या काही तासातच पिंपळगाव पोलिसांनी आवळल्या असून त्यांना जेरबंद केले आहे. याबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेच्या संदर्भात पिंपळगाव पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे या ठिकाणी राहणारे आशुतोष पंडित वाघ याने त्याचा मित्र शुभम भराडे याच्या अकाउंटवर इन्स्टंट लँड बँकेतून 3,50,000 रुपये रक्कम काढली. त्यानंतर शुभम भराडे, आशुतोष वाघ व त्याचा मित्र निफाड येथील बँकेच्या बाहेर रक्कम घेऊन चर्चा करीत होते. त्यातील एकाने त्या रकमेचा फोटो काढला होता व फिर्यादी आशुतोष पंडित वाघ हा निफाड येथून पिंपळगावकडे मोटरसायकलने निघाला. त्यावेळी शुभम भराडे याने संशयित आरोपी लखन पवार व तुषार आंबेकर यांना आशुतोष वाघ हा पैसे घेऊन पिंपळगावच्या दिशेने मोटरसायकलने जात असल्याची टीप दिली. त्यावरून लखन पवार व तुषार आंबेकर याने कुंदेवाडी येथून पाठलाग करून लोणवाडीजवळ हॉटेल संदीप ड्रीमजवळ आरोपी लखन पवार व तुषार आंबेकर यांनी आशुतोषची गाडी अडविली व त्याला विचारले की माझ्या बहिणीचे का नाव घेतले होते, असे सांगत दोघे आरोपीने हातबुक्याने मारून त्याचे हँडलला अडकवलेले काळी बॅग व तिच्यामधील रक्कम घेऊन पळ काढला. त्यानंतर सदर घटनेची माहिती फिर्यादीने पिंपळगाव पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांना दिली. त्या अनुषंगाने नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिलखेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी सदर घटनेची दखल घेत तात्काळ घटनास्थळी भेट दिल्या व सदर घटनेच्या अनुषंगाने त्यांनी पोलीस निरीक्षक दुर्गेश एम तिवारी यांना सूचना दिल्या व योग्य ते मार्गदर्शनावरून पोनी तिवारी यांनी पोलीस सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे, किरण गांगुर्डे, पोलीस अंमलदार विकास वांजूळ, नितीन गाडवे, प्रशांत उगले यांचे पथक तयार करून निफाड येथील इन्स्टंट लॅब बँक येथे जाऊन CCTV check केले असता त्या CCTV कॅमेऱ्यात फिर्यादी व आरोपी 10 मिनिटे गप्पा मारत असल्याचे फुटेज बघितले. त्यावरून त्याच घटनेच्या वेळी शुभम भराडे याने आरोपी यश गांगुर्डे याला वारंवार कॉल केल्याचे त्याच्या मोबाईलवरून कळून आले. त्यावरून शुभम भराडे व यश गांगुर्डे यांना पोलिसांनी ताब्यात घेत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने लखन पवार व तुषार आंबेकर यांचे नाव सांगितले. यावरून पोलिसांनी दावचवाडी ग्रामपंचायत कार्यालय येथील CCTV check केले आणि त्यात आरोपी लखन पवार व तुषार आंबेकर हे पिंपळगावकडे येत असल्याचे निष्पन्न झाले. मग ताबडतोब त्यांनी चारही आरोपींना ताब्यात घेत चारही आरोपींकडून मोटरसायकलसह 4,11,000 रुपये किमतीची मुद्देमाल हस्तगत केला असून सदर त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी करत आहे. Girna varta न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.